नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही भागांकरिता आपण आता तारखा सांगणार आहोत पेरणीच्या. धूळ पेरणीसुद्धा करू शकता बऱ्याच ठिकाणी, ठीक आहे. तर लक्षात घ्या, आता जो पाऊस आपण सांगत होतो की 17 तारखेपासून चालू होणार आहे, ठीक आहे. आपण जूनच्या सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगत आहोत, 17 तारखेपासून चालू होणार आहे, परंतु काही गोष्टीला म्हणजे काही कंडिशन्स बनल्याशिवाय त्यावर कन्फर्मेशन देता येत नाही. तर आजची 10 तारीख आहे, 10 जून 2024. लक्षात घ्या, पाऊस कुठे सुरू होणार हेही मी, कुठून सुरू होणार हेही मी सुरुवातीच्या काळात सांगत होतो की नेमक्या पेरण्याला सुरुवात कुठून होणार. आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकला होता की पेरण्याला कुठून सुरुवात होणार. आपण त्यात सांगितलं होतं यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणाहून सुरुवात होणार, ठीक आहे. तर आता बघा, 16 तारखेपासून चांगली कंडिशन बनणार आहे. मागच्या वर्षीची एक घटना सांगतो की 16 तारखे मी अशी तारीख देत असतो आणि कदाचित एखादा दिवस तिथे लेट पाऊस येतो, मग तिथून खूप आरडाओरडा होते. एवढं तरी तुम्ही कन्सिडर करत जा, कारण जवळपास आपण 36 जिल्हे, जवळपास 600 तालुके, किती सारे गावं, ठीक आहे. तर एखाद्या गावात वेगळी परिस्थिती राहू शकते. बघा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिवचा बराचसा भाग. आता धाराशिवमध्ये फक्त भूमपरांडा, वाशी वेगळी परिस्थिती राहील, परंतु बाकी धाराशिवमध्ये 16 तारखेच्या आत आपण धूळ पेरण्या केल्या तर चालेल. त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावतीचा दक्षिण भाग, अकोल्याचा दक्षिण भाग, बुलढाण्याचा दक्षिण भाग तालुके सांगून देतो. बुलढाणामध्ये बुलढाणा, चिखली, मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा इथे 16 तारखेला पाऊस चालू, म्हणजे 17 तारखेपासून, म्हणजे जो आपण टप्पा सांगत आहोत 17 ते 23चा, तर ह्या टप्प्यात तिथे पाऊस चालू होणार. त्याआधी तिथली परिस्थिती पाहून बघा, पाऊस येणार आहे म्हणून या भागातल्या धूळ पेरण्यासुद्धा सक्सेस होणार आहे. अमरावतीचे काही भाग सांगतो, जसं भातकुली, अमरावती, बडनेरा, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, कोल्हापूर, अंजनगाव सुर्जी. उत्तर भागात वेगळी परिस्थिती राहील, पण दक्षिण भागात पाऊस राहील, ठीक आहे. उत्तर भागात सुद्धा कमी प्रमाणात पण पाऊस आहे, इथे जास्त आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा संपूर्ण, फक्त आष्टी, तिवसा, कारंजा हा जो भाग आहे, तिवसा अमरावतीमध्ये, पण कारंजा हा जो भाग आहे, हा भाग सोडून या भागात पावसात थोडी कमतरता राहील. उर्वरित दक्षिण भागात वर्धा जिल्ह्यातही चांगला पाऊस राहील. नागपूरमध्ये तसंच उत्तर दक्षिण, उत्तरेत थोडा कमी पाऊस, दक्षिणेला चांगला पाऊस, धूळपेरण्यासुद्धा होऊ शकता. भंडारा आहे तसंच आणि गोंदिया तसंच. बाकी गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, तर यवतमाळमध्येही धूळपेरण्या आपल्या सक्सेस होणार आहे. 16 तारखेपासून पाऊस चालू होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आता दुसरा टप्पा, जळगाव, संभाजीनगरचा पश्चिम भाग, अहमदनगरचा बराचसा भाग, अहमदनगर पूर्णच समजा तुम्ही, अहमदनगर, सोलापूरचा जो पश्चिम भाग आहे इथे या प्रमाणात थोडा कमी पाऊस राहणार आहे, परंतु इथेही पेरण्या सक्सेस होणार आहे. आता राहिला प्रश्न उत्तर महाराष्ट्राचा, तर उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे इथे कमी पाऊस राहील, परंतु पहिला टप्पा 16 ते 23 पहिला टप्पा इथे थोडा कमी पाऊस राहील, परंतु जळगाव, नाशिकमध्ये चांगल्या पावसाचे लक्षणं आहेत. ठीक आहे. विदर्भाच्या तुलनेत म्हणजे जसा विदर्भात पाऊस होणार किंवा उत्तर महाराष्ट्राच्या तुलनेत जसा पाऊस पुण्यात किंवा साताऱ्यात आत्तापर्यंत झालेला आहे किंवा होणार 16 ते 23 मध्ये, त्या तुलनेत उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी राहील नंदुरबार आणि धुळेमध्ये. जळगाव आणि नाशिकमध्ये आपल्याला चांगल्या पावसाचे लक्षणं दिसत आहे. जळगाव, नांदेडमध्ये शेतकऱ्यांनो ह्या व्हिडिओनुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. त्यानंतर दुसरा टप्पा 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत, याच्यात आपल्याला पश्चिम किनारपट्टीवर तर जबरदस्त पाऊस व्हायला मिळेलच, परंतु उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगावमध्ये सुद्धा चांगला पाऊस पाहायला मिळेल. फक्त नंदुरबारमध्ये थोडाफार म्हणजे धाडगावच्या काही भागात आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल, पण पाऊस राहणार नाही अशी गोष्ट नाही, तिथे सुद्धा पाऊस राहील, पेरणीयोग्य पाऊस राहील. ठीक आहे, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणखी कमेंट करा, आणखी मी व्हिडिओ बनवतो नेमकं कुठे काय राहिलं. कारण काय, एक कमेंट आहे मला, कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतो. मी नेहमी सांगतो म्हणते, म्हणजे मी व्हिडिओमधून वारंवार सांगतो की त्यांचं असं म्हणणं आहे, पहिले पूर्ण कमेंटच वाचून दाखवतो. भरपूर पाऊस आहे, खोली वल गेलेली आहे, महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी व्यवस्थित पाऊस झालेला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग यावेळी बरोबर हवामान अंदाज देत आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कुठलाच निर्णय घेता येत नाही माझ्या व्हिडिओच्या भरोश्यावर, असं त्यांचं म्हणणं आहे. अंदाज सांगता पण अंदाज सांगितल्यासारखे करता. ढग घनता खूप असेल पण पाऊस किती येणार हे सांगता येत नाही, असं सुद्धा मी म्हणतो. त्यानंतर 22 तारखेपर्यंत पाणी असेल तरच पेरणी करा असं मी म्हणत होतो. बघा, शेतकरी खूप घाई करतात, त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी म्हणजे दुबार पेरणी होऊ नये हे माझा उद्देश आहे. तर काही गोष्टी आपल्याला सांगता येत नाही त्याच्यामुळे. पण आता आपण बघा 10 तारीख आहे, आपण हे गोष्टी आता क्लिअर करणं चालू केल्या, एवढ्यासुद्धा आपण एवढ्या भागातल्या तारखासुद्धा सांगितल्या. आता त्यांचं पुढं म्हणणं असं आहे 17-22 असा किती वेळ आहे पीक तग धरू शकते, पण हे फार क्लिअर लिहिलेलं नाही आहे. ठीक आहे, मला अशा कमेंट आल्या तर राग येत नाही, कारण काय, शेतकरी हिताचं जेव्हा आपण काम करतो तेव्हा तुमच्याही गोष्टी म्हणणं मला ऐकून घ्यावंच लागते. ठीक आहे, कमेंट करा या व्हिडिओखाली आणि मला सांगा नेमकं कुठं काय आहे ते. लगेच मी लागन तेवढे व्हिडिओ बनवायला तयार आहे. रात्र दिवस आपण एक करू आणि आता सगळ्या ठिकाणचं सगळं.